नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका मराठी विषयाची आहे. गुण वीस आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. झाडावरून कोण हाक मारत होते? दुसरा प्रश्न, नदीचे पाणी आणखी केव्हा वाढते? तिसरा, कुंदापूरचा आठवडी बाजार कधी भरायचा? तीनही प्रश्नांची उत्तरे विद्यार्थ्यांनी पुस्तकातून शोधून लिहायची आहेत. ब प्रश्न, खालील शब्दांना वेगवेगळी अक्षरे लावून विरुद्ध अर्थाचे शब्द बनव. दोन गुणांसाठी प्रश्न आहे. स्पष्ट उत्तर पहा, सुस्पष्ट आणि अस्पष्ट दोन शब्द तयार करायचे आहेत. योग्यला सुयोग्य आणि अयोग्य. इथे उत्तरासाठी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी शब्द लिहा. यानंतर पुढील प्रश्न आहे क, रिकाम्या जागी योग्य अक्षरे लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. शब्द कोडी दिलेली आहेत. झाकण बकरी, बकरी शब्द तयार होणार आहे आणि झाकण शब्द तयार हो होणार आहे. त्यानंतर गवत धवल, मगर भगर, ग शब्द तिसऱ्यामध्ये बसतोय. दुसऱ्यामध्ये व शब्द आणि पहिल्यामध्ये क शब्द आहे. व्यवस्थित उत्तरांचा सराव करा. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन अ, जोड्या जुळवा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. अ गट ब गट दिलेले आहेत, त्यावरून जोड्या लावायच्या आहेत. पडघमवर पडणारी, कौलावर पडणारे आणि थेंबाभोवती जलात उठणारे. ब गटमध्ये त्याचे पर्याय दिलेले आहेत. तरंग, टिपरी, टपोरे थेंब. आता कौलावर पडणारे टपोरे थेंब होते, पडघमवर पडणारी टिपरी होती आणि थेंबाभोवती जलात उठणारे तरंग होते. त्यामुळे व्यवस्थित जोड्या लावा. पुढील प्रश्न ब, समानार्थी शब्द लिही. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, धरती, त्याचं उत्तर आहे भूमी. जल, त्याचं उत्तर आहे पाणी. क प्रश्न, कोण कोणास म्हणाले ते लिही. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, मग तुला घाबरायचं काय कारण? दोन, मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांनी लिहायची आहे पुस्तकामधून शोधून. प्रश्न क्रमांक तीन, त्यातील उतारा वाचायचा आहे आणि आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पाच गुणांसाठी प्रश्न आहे. उतारा पहा. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, क कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व आई मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आई बाबाही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईंची भेट घेतली. काय म्हणते आमची मुग्धा? आईंनी बाईंना विचारले. अभ्यासात हुशार आहे. चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावलं. पण ती जास्त बोलत नाही. घरीही अशीच वागते का? बाई म्हणाल्या. हो, आईने नाराजी नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले. जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला. पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. मुग्धाच्या शाळेत कोणता समारंभ होता? मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झालेल्या होत्या. त्यांच्या शाळेत बक्षीस वितरणाचा समारंभ होता. दोन, आकृती पूर्ण करा. मुग्धाच्या शाळेत झालेल्या स्पर्धा: चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा. उत्तर लिहायचं आहे. इथे उत्तरे लिहिण्यासाठी जागा दिलेली आहे. त्या चौकटीमध्ये एका चौकटीत च चित्रकला, दुसऱ्या चौकटीत रांगोळी आणि तिसऱ्या चौकटीत कथाकथन स्पर्धा शब्द लिहायचे आहेत. तीन, पारितोषिक या शब्दासाठी उतार्यात कोणता समानार्थी शब्द आला आहे? तर बक्षीस हा शब्द आलेला आहे. चार, समारंभाला प्रमुख पाहुणे कोण आले होते? समारंभाला प्रमुख पाहुणे एक प्रसिद्ध लेखक आले होते. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.